अबोली या मालिकेच्या 1 जुलैच्या भागामध्ये इकडे आता श्रेयस अबोलीला वाचवण्यासाठी येतो आणि जी लोक अबोलीवरती हल्लाबोल करत असतात त्यांना सडेतोड उत्तर देतो. यावरती वकील म्हणतात, काय हो, तुम्ही तर आमच्या बाजूने आहात ना? जज साहेब निर्दोष आहेत असं तुम्हाला वाटतंय ना? यावरती श्रेयस म्हणतो, हो, जज साहेब निर्दोष आहेत ह्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, पण यांचा नाही आहे ना विश्वास, मग त्यांना त्यांची केस लढू दे. आपण जज साहेबांना निर्दोष करण्यासाठी आपल्या पद्धतीने लढूया. ही योग्य पद्धत नाही आहे यांना धडा शिकवण्याची किंवा यांना सत्य सांगण्याची. आपण न्यायाच्या बाजूने लढूया आणि न्यायाच्या बाजूने लढून यांना सांगूया की जज साहेब निर्दोष आहेत. आज तुम्ही जे करताय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि याच्यामध्ये मी तुमची साथ देणार नाही. चला अबोली मॅडम, असं म्हणत अबोलीला त्या सगळ्यांच्या तावडीतून वाचवून आता श्रेयस बाजूला घेऊन जातो. तोपर्यंत इकडे आता रमा सांगत असते, काय ग मनवा, दूधवाल्याने आज दूधच नाही टाकलं, अगं दुपारच्या चहाला दूध नाही आहे. यावरती मनवा म्हणते, अगं तो विसरला असेल. तितक्यात आता रमा सांगते, अगं नाही ग, तो वर्षानुवर्ष आपल्याकडे दूध टाकतो, तो कसा काय विसरेल. आणि त्याचवरती आता राघू रागारागात येते आणि पिशवी आपटते. त्यावरती आता रमा म्हणते, काय ग, काय झालं, तू भाजी आणायला गेली होतीस ना? राघू म्हणते, दिसते का भाजी तुला? आपल्याला भाजीच काय, दूध, पेपर काही काही मिळणार नाही आहे, कारण अबोली वहिनीने जे काही केलंय ना त्यामुळे आपल्यावर सगळ्यांनी बहिष्कार टाकलाय. असं म्हणत तिकडे घडलेला सगळा प्रकार रमाला राघू सांगते आणि चिडचिड करत असते. म्हणजे ही अबोली वहिनी स्वतःच्या अंगावरती सगळं ओढवून घेते आणि आपल्याला सगळ्यात भरीस भर पाडते. मला ह्या अबोली वहिनीचा खूप खूप राग आलेला आहे. याच्यावरती रमा म्हणते, काय बोलतोयस तू? अबोलीच्याबद्दल हे असलं काही मी ऐकून नाही घेणार. राघू म्हणते, तू तिचीच बाजू घेत बस, तिच्याच बाजूने बोलत बस, माझं काही ऐकूच नको. असं म्हणत चिडलेली राघू आता मात्र रमाला अद्वा तद्वा बोलते, रूममध्ये निघून जाते. ती रूममध्ये गेल्यावरती मनवा म्हणते, काकू तुला माहिती आहे ना, म्हणजे ती अशीच करते काकी, तू नको लक्ष देऊ, तिचा राग शांत झाला ना की या सगळ्यामध्ये ती स्वतःहून तुझ्याकडे येईल आणि बघ माफी मागेल, तू नको काळजी करू. असं म्हणत तिला आता मनवा समजवत असते. त्यावरती रमा म्हणते, अगं ते सगळं ठीक आहे गं, पण आत्ता आपण सगळं काय करायचं आहे, म्हणजे आता दूध नाही, रेशन नाही, आपण किती दिवस हे असं भागवणार आहोत? यावरती मनवा सांगते, तू काळजी करू नकोस, मी थोडंसं लांब जाते आणि थोडंसं लांब जाऊन आपल्याला कुणी किराणा सामान देतंय का ते पाहते. यावरती आता तिला रमा सांगते, तू फार लांब नको बरं का जाऊस. यावरती मनवा सांगते, नाही नाही, मी फार लांब जाणार नाही, मी इथूनच घेऊन येईन. असं म्हणत मनवा आता पैसे पिशवी घेते, सामान आणण्यासाठी थोडी लांब जायला निघते. तोपर्यंत अबोली आणि श्रेयस चहाच्या टपरीवरती आलेले असतात.
श्रेयस आता अबोलीसाठी चहा ऑर्डर करतो. अबोली म्हणते, खरंच thank you. Shreyas म्हणतो, thank you काय, जे खरं आहे, जे सत्य आहे त्याच्या बाजूने मी कायमच उभा राहतो. यावरती अबोली म्हणते, खरंच म्हणजे ना या सगळ्यामध्ये तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. माझा मुद्दा पटत नसून सुद्धा योग्य पद्धतीने तो कसा हँडल करावा हे तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. श्रेयस म्हणतो, तुम्ही घाबरू नका अबोली मॅडम, मी तुमच्या नेहमीच सोबत असणार आहे. अबोलीला हसू येतं. त्यावरती श्रेयस म्हणतो, का बरं, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? अबोली म्हणते, नाही नाही, तसं काही नाही, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. असं म्हटल्यावरती श्रेयस आता अबोलीसोबत हात मिळवणी करतो आणि हात मिळवणी करण्यासाठी हात पुढे करतो. अबोली 2 मिनिटासाठी थबकते, पण तिसऱ्या मिनिटाला श्रेयसचा हात हातात घेऊन त्याचं कॉंग्रॅच्युलेशन्स एक्सेप्ट करते. आता श्रेयस आणि अबोलीमध्ये हळूहळू मैत्रीचं वातावरण किंवा मैत्रीचं नातं निर्माण होत असतं. त्याच वेळेला श्रेयस म्हणतो, मी एक गोष्ट सांगू का? तरीही तरीही मला अजूनही असं वाटते की ही केस घेऊन तुम्ही खूप मोठी चूक केली अबोली मॅडम. अबोली म्हणते, नाही, मला नाही तसं वाटत आहे, बघूया आपण कोर्टात लढूया काय ते. असं म्हणत दोघंजणं आता मात्र कोर्टामध्ये जायला निघतात. तोपर्यंत नीता इकडे घरी येते. घरी आल्यावरती तिला समजतं की आपल्याला रेशन पाणी सगळं बंद केलंय. मग ती अबोलीच्या नावाने भुणभुण सुरू करते. ही अबोली अशी, ही अबोली तशी, या अबोलीमुळे हे घडलं, या अबोलीमुळे ते घडलं. का हिने हे सगळं करायचं होतं? आई, तुला पण कळत नाही का? या अबोलीची साथ देऊन तू सुद्धा खूप मोठी चूक करतेस ते. यावरती रमा म्हणते, हे बघ नीता, मला ना तुझ्या नादी लागायचं नाहीये. खरं सांगू तर अबोलीच्या बद्दल मला एक शब्द पण ऐकायचा नाहीये. नीता म्हणते, हो ना, तुला मी आता एक व्हिडिओ दाखवते. हा व्हिडिओ बघितलास ना की तुला कळेल की अबोलीवरती लोक किती पेटून उठलेत ते. असं म्हणत नीता आता तो व्हिडिओ दाखवते. त्या व्हिडिओमध्ये अबोलीवरती चिखलफेक केलेली आणि अबोलीला दगड मारलेला हा व्हिडिओ असतो आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असतो. जज साहेबांच्या बद्दलचे बरेचसे आता लोक सोशल मीडियावरती रील्स आणि हे सगळं टाकून अबोलीबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये तिरस्कार निर्माण करण्यासाठी हे सगळं करत असतात. आता रमाला खूप काळजी वाटते, अबोलीला फार काही लागलं तर नसेल ना? यावरती नीता म्हणते, लागायचं ते सगळं जाऊ दे, तिच्या लागण्याचं मला काही सांगू नकोस, पण एक गोष्ट सांगू का? या अबोलीने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना त्यामुळे आपल्याला आपल्याला त्रास भोगावा लागतोय हे तिला कळतंय का? हे तिला काहीच कळत नाहीये आणि त्यामुळे ती हे सगळं करते आहे. असं म्हणत नीता चिडलेली असते. अबोलीबद्दल अदवा तदवा जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करत असताना आता मात्र मनवा म्हणते, अगं अबोली वहिनीला लागलंय की नाही हे पाहण्याच्या ऐवजी नीताताई त्यांच्यावरतीच कसले का तू, तिच्यावरतीच कसले का तू आरोप करतेस? नीता म्हणते, तू गप ग मनवा, तू तिची बाजू घेऊन बोलण्याची काही गरज नाहीये. असं म्हणत आता मात्र इकडे बोलणं चालू असताना अबोली येते. अबोली आल्यावरती नीता म्हणते, काय ग, तुझ्यामुळे आज तुझ्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप मोठ्या संकटाला सामोरं जायला लागतंय. तुला त्याचं काही पडलेलंच नाही आहे ना. आता रमा आणि भावना, अबोली काय झालं, तुला जास्त लागलं नाही ना? अबोली म्हणते, नाही आई, मला काही लागलेलं नाही आहे. त्यावरती रमा म्हणते, अगं कशाला स्वतःला त्रास करून घेतेस? भावना म्हणते, अगं खरंच ते जज साहेब खूप मोठी आसामी आहे आणि ते जज साहेब सगळ्या या घटनेमध्ये तुला ना उगाचच अडकवतील, असं म्हणत आता मात्र अबोलीला रमा समजवून सांगत असते आणि इकडे भावनासुद्धा समजवत असते. अबोली म्हणते, तुम्ही माझी काळजी करू नका. नीता म्हणते, तिची कसली काळजी करताय, हिच्यामुळे आपल्यावरती जे संकट आले ना त्याची काळजी करा. आज न हिला दगड मारलेत, उद्या आपण बाहेर गेल्यावरती आपल्यावरती चिखलफेक केल्यावरती मग काय तुम्ही करणार, असं म्हणत रमा आता इकडे रमाला ही आता खूप काही नीता बोलत असते. त्यावरती भावना ऐकून ऐकून घेते, ऐकून ऐकून घेते, पण भावनाचा मूळ स्वभाव काही गेलेला नसतो. अजूनही खाष्ट असलेली भावना आता एकेकाळी कटकारस्थान करणारी भावना इकडे आता नीताच्या समोर येते. नीता एकदम गप्प राहा. अबोली, या अशा माणसांना कसं गप्प करायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे. नीता, तुझ्या तोंडाला लगाम दे. मी मघापासून सारखं ऐकते, अबोलीने हे केलं, अबोलीने ते केलं, अबोलीवरती असं, अबोलीवरती तसं. खबरदार, अबोलीबद्दल एकही शब्द मी आता ऐकून घेणार नाही आहे. अबोलीच्या बाबतीत जर काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. काय सारखं चाललंय ग तुझं नीता, काय सारखं चाललंय तुझं नीता, असं म्हणत आता मात्र भावना म्हणते, नाही नाही, म्हणजे लातो के भूत असतात ना ते बातोसे नाही मानते, हेच म्हणणं खरं आहे. अबोली तू बघ आता मी काय करते, असं म्हणत आता मात्र इकडे भावना बाजूला पडलेली झाडू घेते. झाडू घेऊन आता मात्र ती नीताच्या मागेच लागते. नीता म्हणते, हे बघा, हा तुम्हाला अधिकार नाही दिलाय. भावना म्हणते, मग माझ्या मुलीला सारखं सारखं बोलण्याचा तुला अधिकार दिलाय का? मी सारखं सारखं ऐकतेय, अबोलीने असं केलं, अबोलीने तसं केलं, सारखं सारखं तिच्या विरुद्ध बोलण्याचा तुला कुणीही अधिकार दिलेला नाही आहे. थांब तुला बघतेच, असं म्हणत झाडू घेऊन नीताचा पाठलाग करून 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 आता मात्र भावना तिला मारायला लागते. मनवा अबोली सगळे थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण भावना कुणाचं काय ऐकायला, भावना कुणाचं काही ऐकायला तयार नसते. अबोलीला बोलणाऱ्या नीताला धडा शिकवायला तिच्या मागे काठी घेऊन धावते. तितक्यात तिथे अंकुश येतो. नीता आपला बचाव करत करत अंकुशला धडकते, अंकुशला धडकते आणि बघ ना यांचं डोकं फिरलंय. अरे म्हणजे मला का ह्या मारायला लागल्यात, अरे ह्यांचं डोकं फिरलंय, ह्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जा. यावरती आता भावना म्हणते, बरं झालात जावई बापू, तुम्ही आलात ते बरं झालात. तुमच्या बायकोबद्दल ही काय बोलत होती हे पहिलं ऐका.
ती तुमच्या बायकोबद्दल जे काही बोलत होती ते ऐका, मग मी करते ते चूक का बरोबर ते मला सांगा. असं म्हणत भावना आता घडलेला प्रकार सांगते. नीता म्हणते, काही नाही रे, म्हणजे मी तो व्हिडिओ बघितला अबोलीवरती मारहाण केलेला, मग मला चिंता वाटायला लागली की अबोलीला इतकी काही मारहाण झाले, उद्या आमच्यावरती हा प्रसंग आला तर? अंकुश म्हणतो, तुझ्यावरती हा प्रसंग कधीच येणार नाही आहे नीता, मी तुला आधीच म्हटलं होतं की या घरच्या लोकांना प्रोटेक्शनची गरज नसली तरी तुला प्रोटेक्शन मी देणार आहे. असं म्हणत आता मात्र एक हवालदार बाहेर आणलेला असतो, त्याला आता अंकुश आतमध्ये आणतो आणि अंकुश त्याला म्हणतो, या बघा, या नीता मॅडमना प्रोटेक्शन द्यायचं आहे, यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा हल्ला वगैरे काहीही घडू द्यायचं नाही आहे. असं म्हणत त्या हवालदाराला अंकुश नीताला समजावून सांगतो, आता हा तुझा प्रोटेक्शन करण्यासाठी आलेला आहे. हवालदार म्हणतो, हो हो सर, मी यांना प्रोटेक्शन देईन. आता मात्र अंकुश म्हणतो, आता याच्यापुढे एक शब्द जरी बोललीस नीता तरी तुझी गाठ न माझ्याशी आहे. असं म्हणत अंकुश आता इकडे नीताला चांगलाच दम पण देतो. नीता आता तोंड बंद करून बसते, कारण तिला पोलीस प्रोटेक्शन मिळालेलं असतं. तोपर्यंत आता इकडे आजीबाई सुमीला भेटायला येतात. आता इथे एक खूप मोठ्या गोष्टीचा उलगडा आपल्याला होणार असतो. आजीबाई सुमीला म्हणतात, मी येते. यावरती सुमी म्हणते, पोरगं कसं आहे? आजी म्हणते, तुला काय पडलंय गं पोराचं देणं घेणं? पोराचं देणं घेणं पडलं असतं तर हे असं काही तू केलंच नसतं. सुमी म्हणते, अहो असं काय करताय, म्हणजे मला जे वाटलं यांना वाचवण्यासाठी ते मी केलं. यावरती आजी म्हणते, जजचं नाव घ्यायची तुला काय गरज होती गं? जजचं नाव घेऊन तू खूप मोठी चूक केलेस, मला माहिती आहे तू जजला पाहिलेलं नाही आहेस. असं म्हटल्यावरती आपल्याला खुलासा होतो की सुमीने हे रँडमली काहीतरी बोललेली असते, खरंच जज साहेब याच्यात इन्व्हॉल्व नसतात आणि अबोली बिचारी जज साहेबांच्या विरोधात लढत असते. त्यावरती सुमी म्हणते, मला त्यावेळेला जे वाटलं यांना सोडवण्यासाठी ते मी केलं. आजी म्हणते, या प्रकारामुळे तू अजून अडकलेस, तुझ्या लक्षात गोष्टी येत नाहीत का? आणि त्याच वेळेला आता इकडे सुमीला भेटायला जज साहेब आणि ते आता इकडे श्रेयस येतो. दोघंजणं आल्यावरती आता इकडे आजी म्हणते, खरं सांगू का, तिच्याकडून खूप मोठी चूक झाली, तुम्ही तिला माफ करा बरं, ती तिची केस मागे घेईल. यावरती जज साहेब म्हणतात, हे बघा, त्यांना जर का माझ्यावरती आरोप करायचा आहे ती त्यांना पूर्णपणे मुभा आहे. त्यांना वाटलं असेल की मी खून केला आहे, पण मी खून केलेला नाही, मला माहिती आहे. माझ्याविरुद्ध काहीच पुरावे तुम्हाला मिळणार नाहीत हे मला माहिती आहे. आजी म्हणते, खरंच आम्हाला माफ करा, सुमीला एक डाव माफ करा, मी सुमीच्या वतीने तुमची माफी मागते. असं म्हणत आजी आता जज साहेबांच्या समोर हात धरून उभी असते. जज साहेब म्हणतात, या ह्याच्यामध्ये तिला पूर्णपणे अधिकार आहे की तिने तिची बाजू योग्य पद्धतीने मांडावी, तिला जे वाटतं ते तिने करावं. असं म्हणत जज साहेब मात्र आता इकडे सुमीला नीट सांगतात की मला खरं सांगशील का सुमी की तू खरंच माझ्यावरती का आरोप केलेस, काय असं मी तुझं बिघडवलं होतं? पण सुमी काही बोलायलाच मागत नाही. आजी म्हणते, एक डाव तिला माफ करा. यावर श्रेयस म्हणतो, नाही आजी, पण नक्की काय घडलंय हे आम्हाला कळायलाच पाहिजे ना, नक्की असं का घडलं की सुमीने आरोप जज साहेबांवरती केला, ही तर गोष्ट काही कळायलाच मागत नाहीये. आता मात्र जज साहेब म्हणतात, तू खरंच मला पाहिलं होतंस? तू मला पाहणं शक्यच नाही, कारण मी तिकडे नव्हतोच. जज साहेब एक बोलतात, सुमी एक बोलते, श्रेयसला काही कळत नसतं, आजीबाई भलतंच बोलत असते. आता या सगळ्यामध्ये अबोलीने केस घेऊन खूप मोठी चूक केली असं आपल्याला आता वाटतं आहे. इकडे आता ज्या वेळेला अंकुश आणि अबोली जज साहेबांच्या विरोधात फिंगरप्रिंट जमा करण्यासाठी गेलेले असतात, त्याच वेळेला श्रेयस त्यांना गाठतो आणि म्हणतो, झालं तुमचं काम? यावरती अंकुश म्हणतो, कसलं काम? श्रेयस म्हणतो, फिंगरप्रिंट हवेत ना, हे घ्या. जज साहेबांचा पेन आता श्रेयस ते देतो आणि म्हणतो, ह्याच्यावरचे फिंगरप्रिंट आणि तुमच्याकडे असले फिंगरप्रिंट मॅच करा. मग मात्र फिंगरप्रिंट एक्सपर्टकडे पाठवलं जातं. आता फिंगरप्रिंट एक्सपर्टचे रिपोर्ट आलेले असतात. रिपोर्ट आल्यावरती अंकुश अबोलीला म्हणतो, अबोली अगं हे रिपोर्ट आलेले आहेत. अबोली ते रिपोर्ट पाहते आणि त्या रिपोर्टमधलं सत्य अबोलीच्या समोर येतं, तर ते फिंगरप्रिंट जज साहेबांची मॅच झालेले नसतात. आता जज साहेब खरंच खुनी आहेत की नाहीत, की अबोलीने चुकीचा आरोप केलाय, सुमीवर विश्वास ठेवून अबोली चुकली, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.